हा का? कस झाला मग चहा?
चहा तिखट झाला.
तिखट झाला का?
नमस्कार, चला तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि मस्त आलेले बघा वावरात. आणि कालचा ब्लॉग तुम्ही बघितलाच, कवितानी मस्त असा वावरातला ब्लॉग काढलेला होता आणि तुम्ही सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स पण दिला. कारण काल तर मी नव्हते, कारण ग्रहण होतं त्यामुळं दिवसभर. तर चला आजपासून चालू झालेली कांद्याची लागवड. तर आम्ही रोप वगैरे तुम्हाला दाखवलेलंच आहे आमचं. आणि आता बाजरीचं रान खाली झालेलं होतं, तर म्हणलं चला मस्त दोन चार दिवस उघड आहे, तर आपलं रोप बी मस्त असं लावायला आलेलं आहे बघा. आणि सकाळीच चालू केलेली आज लागवड.
सकाळी लय लवकर यायला लागला आम्हाला.
हा ना, कारण काल रोप उपटून नाही ठेवलं आणि सगळी गडबड झाली, लेबर सकाळीच वावरात आलं.
हा ना, तरी एवढं बरं झालं कमी आले आज.
हा आज थोडी कमी आहे ना, तरी पण बघा सकाळी मम्मी पप्पा आबा आरुष पप्पा चौघ जण आलेले होते लवकर आणि चहा घेऊन लगेच.
कमी आहे.
तर यांनी म्हणजे बरंच रोप उपटून पुरवलं. आता वाजलेले आहेत अकरा. तर मी पण आले वावरात सगळं आवरून, म्हणजे कविता आहे घरी. तर बघा आपलं रोप,
रोप भारी झालं ना, आहे की नाही?
रोप मस्त आहे ना, आणि कलर पण बघा किती मस्त आहे. लालचं रोप आहे त्यामुळं एकदम लाल कलर आहे त्याला. आणि आपली रोपाची जी गुंडी आहे ती पण पहा किती भारी झालेली आहे. आणि ह्याच याच्यामध्ये रोप म्हणजे लावायला परवडतं, जास्त मोठं झालं तरी बी नाही मग एवढं खास, आणि बारीक पण नाही, एकदम भारी आपलं रोप झालेलं आहे.
तुम्ही एक कॅरेट घेऊन जा ना त्यांना.
कॅरेट घेऊन जाऊ का?
एक कॅरेट घेऊन जा.
बरं बरं. तर चला आले होते कॅरेट घेऊन, लेबरला रोप पुरवला होता दिवसभर. तर म्हणलं बघू कशी लवकर राहिले कशी नाही कांदे, चक्कर बी मारून यावा, कारण मम्मी पण गेल्या घरी आणि लेबरला सांगावंच लागतं थोडंफार मागं पुढं झालं तर. तर बघा मस्त अशी आपली कांद्याची लागवड चालू झालेली आहे आता. आणि सकाळीच लेबर आलेलं होतं. तर मस्त लालच्या कांद्याची लागवड चालू झाली आहे. आणि इकडं दांडे बघा, म्हणजे स्प्रिंकलरला पाणी द्यावं लागतं आपल्याला, त्यामुळं दांडासाठी जागा ठेवलेली आहे सात आठ दहा वाफे सोडून.
लिमड़ा का तार फेफर नहीं ना फेकले लिमड़ा नहीं है।
तर बघा चालू आहे आता रोप उपटायचं. आणि इकडं दोन वाफे मोठे उपटलेले आपण. आणि इकडं आबाद चाललंय रोप उप म्हणजे काटून घ्यायचं, कारण लेबरला ताजं ताजंच रोप द्यावं लागतं. जेव्हा रोप संपत तेव्हा ते आवाज दिला का मग काटून आणि म्हणजे मग ताजं ताजं रोप दिलं ना तर कसं लावायला बी बरं पडतं जरा. नंतर थोडं जर सुकलं ना तर मग ते व्यवस्थित लावले जात नाही. रोप उपटायलो. हा केलं ना. हम्म हम्म उचला ना करू बावन्न त्रेपन्न झाले. तर बघा आता आले वावरात आणि चालू झालेली लागवड. तर ऊन पण भरपूर पडलेलं आहे आज जरा बघा एकदम जास्त. तर त्यासाठी लगेच पाठीमागं स्प्रिंकलर पण जोडलं, कारण मग कांदे सुकणार नाही काही नाही. तर बघा स्प्रिंकलर लगेच जोडून दिलंय मागं.
चला आता मस्त बाकी आम्ही जेवायला सुट्टी झालेली आमची आता. आणि सोनपापडी बी आली का? सोनपापडी
संभाव डबा घेऊन आहे ना आपल्याला.
डबा घेऊन आली?
मग
काय काय आणलं?
दोडक्याची भाजी, मिरची, लोणचं हाय ना बाई.
तू जेवून आली ना? जेवच नाही मग?
या सगळेजण मस्त वावरात जेवायला. आणि आज जरा हा पण मग वावरातच आहे ना आपण.
वावरात नाही आज, आता घरीच जेवायला. आता नव्या घरी चालू जेवायला मस्त.
हा
दोन चार घास खायचे,
दोन चार घास खायचे तिला.
जेवणच नसेल आली.
ती जेवण करून येले पण मग वावरात जेवायला भारी वाटत तिला, हाय ना स्वयंपाक.
ऊन लय पडलं आज एक तर.
हो ना
ऊन लागलं मला.
आली झाडं लय भारी दिसू राहिली बरं का, चौकून मस्त.
मग आता आणि आता पावसाचे दिवस आहे ना, मग भारीच वाटणार आहे.
हम्म.
पहा मस्त मिरची लोणचं आणलं सोनपापडी ना, दोडक्याची भाजी आहे. तुम्ही बसले का? लय भूक लागली काय तुम्हाला आज?
पप्पा घरून जेवण नाही आहे.
नाही
नाही तुला जेवायचं का आता?
मग शंभू काय करत आता?
जेवण नाही. पप्पा झोपायला.
हा झोपलं का?
झोपेल आता.
चला मस्त सगळेजण बसले जेवायला आता. तुम्हाला भाजी घ्या ना हो, मिरची लोणचंच घेतलं नुसतं.
सोनपापडी घरून वावरात जेवायला आली आहे की नाही? <laughs> घरी चांगलं नाही लागत, घरी जेवण नाही जात तिला.
घरी कोण नाही लागलं.
आईन येईल.
तर चला या सगळेजण मस्त जेवायला.
चल, आज कोणता दिवस उगला शंभूला? का रे शंभू?
शंभू माग लागला होता आज. हा
त्यांना वावरच माहित नाही.
चल शंभू, पहिल्यांदाच वावरात आलास.
हो ना,
माग लागला होता ना त्यो.
माग लागला होता इकडे चाल.
हम्म आवडा ना, आम्ही रोप उपटायला आलो.
काय रोप उपटाला आला? उपट बरं.
उपटून दाखव बरं. हा
तुमचीच कमी होती, बरं झालं आली लवकर.
मोठ झालं
तो लवकर यायचं ना दर्शन.
अरे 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 शंभू,
मस्त.
अरे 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 तस नको उपटू, तस नको.
अरे असं काय करू आलाय?
असं असं नाही उपटी दादा, हे असं नाही, हे बाई असं.
एक एक उपट.
तेच म्हणलं तुमची दोघांचीच कमी होती. शिवला आणायचा ना
मी ते एका दिवसात रोप उपटी दोघं जण.
शिव नाही कोण त्याला आणायचा ना.
शिव नाही, शिव नाही, नाही म्हणा ते त्याला नाही उपटी तेच म्हणा,
हा
त्याला नाही.
त्याला नाही उपटीत हा?
आणि तू काय करू आला
नाही. आणि तुला जमत का?
हा
तेव्हा ना पाच पाच घेऊन राहिलो.
अरे तुझं डायरेक्ट
आई ना पात सांगितली ना, पात सांगितली, भाजी भाजी.
भात भाजी का? भाजी करत त्याची.
हा
बरं बरं.
एवढे जण वावरात जर असले तर कांदे राहील का?
अरे याच्यावर नको, याच्यावर नको.
थम थम शिव त्याच्यावर नको.
तर बघा मस्त कविता आलेली होती वावरात आणि गवत घ्यायचं थोडस, तर गवत घेतलं आणि आता कविता चाललेली घरी. आयशा मुल नेते का का आता गाडी कधी यायची?
आमचं चालत नाही ना मग काय घरी जाऊस तरी लय जड होतं.
अंबर मग जाय, अंबर मग जाय. जनावरांना मस्त असं हिरवं गवत घेतलं, बाजरीमध्ये चांगलं गवत होतं. आणि आता आम्हाला रोप उपटायचंय लगेच.
बघा आता मी आलेले आत्ताच वावरामध्ये आणि गवत पण ठेवून आलेले घरी. तर म्हणलं चला, पाच वाजले होते आणि संध्याकाळचा टाइम झालेला आहे चहा प्यायचा. तर म्हणलं चला आपले जे लेबर आहे का त्यांना चहा घेऊन जावा. आणि सकाळपासून आज म्हणजे मी कांद्याकडे नाही पण आहे, तर आजची ड्युटी माझी घरची होती, घरचं काम आवरायचं. तर मस्तपैकी असं घरचं काम आवरलेलं आहे सगळं. आणि कांद्याची लागवड कशी चालू आहे ते बघायला आले ते. तर बघा, तर आले ते चहा घेऊन आणि सगळ्यांनी चहा पण घेतलेला आहे. आणि कांद्याची लागवड पण एकदम व्यवस्थित चाललेली आहे आपली. तर बघा भैयांनी किती मस्त अशी कांदे लावलेले.
किती दिवसात होईन भैया? चला आता आमच्या घरच्या मेंबरकडे आलेले मी चहा घेऊन आणि बघू किती थकले. चहा पाहूनच आले हो तुम्ही तर.
मग आता जाम झालं सकाळपासून.
हा ना ताई, चला चहा घ्यायला. चहाच्या वासा वासन आले काय भाऊ?
ताई, कसं सरी येईन चहा घ्यायला.
मला नाही घ्यायचा, मी थकले नाही आज.
नाही का? नाही का?
अहं, घे.
अरे आण जवळ सात भरले कप किती सडे चहा घे. तर या सगळेजण चहा प्यायला मस्त गरमागरम.
आयता चहा वावरात.
आई तर मग काय आम्ही काय इथं पैसे होतो का?
तेच
आम्ही किती थकलो माहिती का, रोप उपटू उपटू सकाळपासून माहिती का?
हा ना, बरं बरं.
मग कॅरेट वो पार बुरी हाल झाली आमची.
हा का?
मग
कच झाला मग चहा?
चहा तिखट झाला.
तिखट झाला का?
तुम्हाला घ्यायचं का अजून?
चहा कसा झाला?
अजून घ्यायचं तुम्हाला?